सर विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम यांच्या जयंतीनिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेतील अभियांत्रिक वर्गाने अभियांत्रिक अर्थात इंजिनियर्स डे बेलापूर येथील इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्सच्या वास्तूमध्ये साजरा केला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद अतिरिक्त आयुक्त अंकुश चव्हाण यांनी भूषवले. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन व नवी मुंबई महानगरपालिकेचे शहर अभियंता मोहन डगावकर यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच कार्यकारी अभियंता शुभांगी दोडे यांनी सर विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम यांचा जीवनपट सादर केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त अंकुश चव्हाण, शहर अभियंता मोहन डगावकर यांनी उपस्थित अभियंत्यांना मौलिक मार्गदर्शन केले.
प्रथमतः सर्व माझ्या इंजिनियर्स बांधवांना अभियंता दिनाच्या शुभेच्छा देतो. वास्तविकता इंजिनियर्स डे दरवर्षी आपण साजरा करतो. डॉक्टर सर विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिनाचा औचित्य साधून सर्व इंजिनियर्स आणि सर्व इंजिनियर्सला संलग्न असणारे बांधव हा डे दिवस साजरा करतात. या दिवशी इंजिनियर्स डेच्या निमित्ताने मी सर्वांना एकच आवाहन करेल आणि विनंती करेल की इंजिनियर्स डे आपण दरवर्षी साजरा करतो, परंतु जी काही लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून आहेत, सर्वसामान्य नागरिकाच्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तनमन आणि आपण प्रयत्न करावेत.
इंजिनियर्स डे सेलिब्रेट करण्याचे उद्देश दोन तीन असतात. एक तर जे सर एम व्ही विश्वेश्वरय्या हे एकशे पंचावन्न वर्षापूर्वी जन्मले अठराशे साठमध्ये आणि हे इंग्रजांच्या काळामध्ये जन्मले आणि त्या काळात यांनी एवढी मोठी मोठी कामं केली की यांचं काम एवढं अगाध आहे की देशाच्या म्हणजे काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत, east to west, north to south एवढं यांनी पूर्ण प्लॅनिंग इंजिनिअरिंग केलं. आणि त्याचबरोबर यांनी नंतर म्हैसूरचे दिवाण पण राहिले, पॉलिटिकल यांनी सगळी कामं केली. हे स्टेट बँक ऑफ म्हैसूर, विद्यापीठं, इंजिनिअरिंग कॉलेजेस, आणखीन बरेचसे उद्योग पण यांनी सुरू केले स्टील फॅ फॅक्टरीवर यांच्या सल्ल्याने. तर यांना भारतरत्न पण देण्यात आलं होतं, इंग्रजांनी सत्कार केला होता. तर यांचं एवढं आदर्श जीवन होतं की जसं आपण म्हणतो की महात्मा गांधी कसं म्हणतो आपण की असामान्य माणूस होते, तसे अभियंत्यांमध्ये हे असामान्य होते. यांचे एवढे गुण होते की याच्यातनं यांना एक आपल्यासमोर सर्व अभियंत्यांनी यांचं उद्दिष्ट ठेवावं आणि यांच्यातलं काहीतरी एक उचलावं. यांच्यातलं एकही गुण कोणी घेतला तर तो इंजिनियर एक चांगलं काम समाजासाठी करू शकतो, हा एक उद्देश असतो. म्हणून यांचं चरित्र वाचन होतं, यांच्या चांगल्या गोष्टीचं उजळणी होते आणि यांनी केलेल्या कामाबद्दल एक दुसऱ्याला नॉलेज दिलं जातं आणि त्याच्यापासून काहीतरी शिकायचा उद्देश असतो. आणि दुसरं मग नवी मुंबई महापालिकेमध्ये आम्ही याला का म्हणतो की नवी मुंबई महापालिकेचे अभियंते किंवा कुठल्याही महापालिकेचे अभियंते यांचा रोल आणखी वेगळा असतो.
एक इंजिनियर असतात जे प्रोजेक्टवर काम करतात, तर त्यांचा पब्लिकशी संबंध येत नाही. जसं आता एखादा कोकण रेल्वे प्रोजेक्टवर आहे किंवा एखादा मोठ्या डॅमवर काम करतोय तर तो रोजच्या लोकांशी संबंध येत नाही. परंतु महापालिकेच्या अभियंत्यांना नागरिक सुविधा द्यायच्या असतात, त्याच्यात त्यांना सर्वसामान्य नागरिक आणि लोकप्रतिनिधी आणि आपल्यासारखे मीडिया या सर्वांशी समन्वय साधून काम करायचं असतं. तर त्यांना या निमित्ताने आजपर्यंत जे कामं केली त्याचा आढावा घेतला जातो आणि त्या आढाव्यामध्ये काय काय चांगली कामं केली आणि आपण पुढे काय करू शकतो आणि दरवर्षी आपण काहीतरी एक आपल्यासमोर उद्दिष्ट ठेवावं, तर असं एक वय असतं. तर आज आपण बघितलं असेल की मी आता आपले प्र प्रमुख म्हणजे आजचे चीफ गेस्ट होते, आज वाघमारे सर नाही येऊ शकले कारण त्यांना मंत्रालयात मिटिंग होती, नाही तर नेहमी आयुक्त असतात. आज अतिरिक्त आयुक्त साहेबांना आपण म्हटलं होतं, त्यांनी आपलं काही मार्गदर्शन पण सांगितलं आणि मी पण हे सगळं आढावा घेत असताना इंजिनियर लोकांना सांगितलं की दोन एक गोष्टी चांगल्या डोळ्यासमोर ठेवा की वेळेवर येणे. जसे आता ते येतात, मागच्या दोन तीन इंजिनियर्स डे पासून ते बरोबर वेळेच्या आधी येतात, म्हणजे असं रोज वेळेवर वेळेचं बंधन ठेवा. आणि एक आता खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सगळ्या होत असतात, शासनाचे बरेचसे प्रकल्प असतात वगैरे, पण आपण एक डोक्यात म्हणजे की सर्वसाधारण नागरिक म्हणजे प पादचारी, जो ज्याकडे गाडी नसते किंवा जो पायी चालतो त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला पाहिजे. आज कारमध्ये याच्यासाठी आपण मोठे फ्लायओव्हर आणि रोड्स बनवतो, पण जो सामान्य नागरिक आहे जो पायी चालतो त्याचे पदपथ चांगले असले पाहिजे. त्या सर्वांना मी हेच म्हटलं की पदपथ सगळे असे बनवायचे आपण की त्याला एका जागून चढला तर तो पूर्ण क्रॉस न भीता कुठलंही त्याला टेन्शन नसताना तो पार करू शकेल. लहान मुलं, बायका, वृद्ध लोक, अपंग, व्हीलचेअरवाले, तर ते उद्देश समोर ठेवून यावर्षी त्याच्यावर फोकस करा, पण खर्च खूप नाही करायचा. म्हणजे ते हे नाही करायचं आम्हाला की टाईलच्या जागी आता पेवर ब्लॉक, पेवरच्या जागी मध्ये लेकड, मग चेकर्ड वगैरे काही नाही, जे आहे तेच वापरायचं आणि त्याला दुरुस्त करायचं. आणि मी नेहमी मानतो की मीडिया असो या नगरसेवक असो, मग ते रुलिंगचे असो या अपोजिशनचे असो, हे सगळे शेवटी लोकांनी निवडून दिले, तर ते काही म्हणत असले तरी त्याच्यामध्ये एकदम आपण रूल आउट करता येत नाही की हे आम्हाला का म्हणतात ते. कोणी जे काही म्हणतो ना त्याच्यातनं आपण गर्भित अर्थ नेहमी घ्यावा. जर कोणी म्हणत असतील बरोबर नाही, कुठेतरी काहीतरी त्याच्यामध्ये लेखून असतो, तर तो त्यांच्याशी विचारपूर्वक करून आणि जर कन्सल्टेशन केलं सगळ्यांशी, जर प्रत्येक इंजिनियरनी तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीशी मग हे ठेवलं, रेपो ठेवला तर प्रॉब्लेम येत नाहीत. म्हणजे आपण जे करतो त्यांना कन्व्हिन्स करावं ना. आणि मी बघितलं आपण तर कन्व्हिन्स करायला गेलो लोक कन्व्हिन्स होतात, पण आपल्याला मग तेवढी ताकद असली पाहिजे आणि आपला आपल्यावर विश्वास असला पाहिजे. तर त्या सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम करता येतं. आजपर्यंत आपण केलंच आहे. आज तिसऱ्या नंबरवर महापालिका स्वच्छ याच्यात आलेली आहे, स्मार्ट सिटीमध्ये निवड झालेली आहे. तर सगळ्यांबरोबरच काम करायचं आहे आणि करू शकतो आपण, आणि या सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम करायचं मनशा आमची आहे.
आम्ही आतापर्यंत चांगली सेवा देत आलेलो आहे, याच्यापेक्षा अजून चांगली सेवा देऊ. हा शहर मला माझ्या माहितीप्रमाणे सर्वात चांगलं शहर आहे. त्याच्यात सर्व प्रकारची सुविधा चांगली आणि नियमित रूप नियमित आपण पुरवतो आणि ऑप्टिमम दरावर पुरवतो. म्हणजे पाणी सगळ्यात स्वस्त आहे, फेअर सगळ्यात प्रॉपर्टी टॅक्स सगळ्यात कमी आहे. तर हा एकुलता एक शहर आहे पूर्ण पूर्ण भारतात I can say की जिथे सर्व चांगले आणि ऑप्टिमम दरामध्ये अवेलेबल आहे. आणि जे आम्ही लोकांना पण जे से-, सेवा देतो आहे, ई गव्हर्नन्स, जे आपला, अ, पैसे भरण्याची सेवा, त्या सगळ्या प्रकारची सेवा त्यांना उपलब्ध केलेला, सगळे प्लॅटफॉर्म दिलेले आहे, जेणेकरून त्यांचा नगरपालिकामध्ये येणं आणि ते, ते काम करून घेणं जेवढं अवॉइड करता येईल तशी प्रकारची सेवा दिली. पण आम्ही स्मार्ट सिटीमध्ये आलो तर आम्ही भरपूर काम करणार आहे. स्मार्ट सिटीला साजेसे अ, प्रयत्न चालू आहे कसंही करून सेकंड स्टेप क्रॉस करण्याचा. पण, अ, हे जे सेवा आहे, जे स्मार्ट सिटीची निगडीत जे सेवा आहे, ते कसंही करून आम्ही नागरिकांना देऊच, irrespective of whether we get selected or not. हे आम्ही कालांतरामध्ये सगळ्यांना सगळं देऊ.
याप्रसंगी व्यासपीठावर अतिरिक्त आयुक्त अंकुश चव्हाण, डॉक्टर संजय पत्तीवार, सहशहर अभियंता जी व्ही राव, मुख्यालय उपायुक्त जे एन सिन्नरकर आदींनी मान्यवर पद भूषवले. सदर कार्यक्रमास महानगरपालिकेतील सर्व विभागीय प्रमुख, कार्यकारी व उपअभियंता यांनी आपली उपस्थिती दर्शवली. कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.